नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण फळे व त्यासाठी जी प्रसिद्ध ठिकाणे किंवा जिल्हे आहेत यांची माहिती पाहणार आहोत. तर पेरू या फळासाठी दौलताबाद हे ठिकाण प्रसिद्ध आहे, जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येते. संत्र्यांच्यासाठी नागपूर प्रसिद्ध आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. द्राक्ष या फळासाठी नाशिक व सांगली हे जिल्हे प्रसिद्ध आहेत. तर चिकू या फळासाठी घोलवड, डहाणू हे पालघर जिल्ह्यामध्ये येते, हे ठिकाणी प्रसिद्ध आहेत. सीताफळासाठी दौ दौलताबाद जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येते, हे ठिकाण प्रसिद्ध आहे. तर केळींसाठी जळगाव व वसई, जळगाव जिल्हा व वसई तालुका ही ठिकाणे प्रसिद्ध आहेत. अंजीरसाठी राजेवाडी पुणे हे ठिकाण प्रसिद्ध आहे. हापूस आंब्यासाठी रत्नागिरी जिल्हा प्रसिद्ध आहे. कलिंगडासाठी अलिबाग प्रसिद्ध आहे. तर नारळासाठी ठाणे, रायगड, रत्नागिरी म्हणजे जो कोकणातील भाग आहे तो प्रसिद्ध आहे. काजूसाठी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर म्हणजे जो आपला दक्षिण कोकण आहे हा भाग याच्यासाठी प्रसिद्ध आहे. फणसासाठी ठाणे, रायगड, रत्नागिरी म्हणजे पुन्हा एकदा कोकण पट्टा फणसासाठी प्रसिद्ध आहे. डाळिंबाच्या फळासाठी नगर, पुणे, सोलापूर हे जिल्हे प्रसिद्ध आहेत. तर बोरांच्यासाठी मेरून, जळगाव, पुणे, धुळे हे जिल्हे प्रसिद्ध आहेत. स्ट्रॉबेरीच्या उत्पादनासाठी सातारा, महाबळेश्वर हे ठिकाणं प्रसिद्ध आहेत. तर लिची या फळासाठी ठाणे प्रसिद्ध आहे. धन्यवाद.